नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास नारळी व पौर्णिमा स्पेशल अशी नारळाची वडी. ही वडी जी आहे हिची खासियत म्हणजे ही आपली कॉमन नारळाची वडी नसून यात मी एक ट्रिक वापरली आहे, जेणेकरून ही जी वडी आहे ती दिसायला जितकी सुंदर दिसत आहे त्यापेक्षा चवीलाही खूप भन्नाट अशी झालेली आहे. आणि ही वडी करायला अतिशय सोपी आहे, कमी साहित्यात होते आणि कमी वेळात होते, म्हणजे अगदी झटपट होते. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे एक जवळपास हे दीड नारळ आहे, म्हणजे अर्ध नारळ मी उरवून ठेवलं होतं. त्याच्यानंतर फूड कलरसाठी जो आपला फूड कलर आहे तो दुधात मिक्स करून तयार करून घेतला आहे. बदामाचे काप घेतलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला हे वाटीच्या प्रमाणानुसार हे जे किस मी किसून घेतलं होतं नारळाचं ते दाखवून देत आहे. नारळ फोडून त्याची पाट जी आहे काळी पाट ती काढून घ्यायची आणि त्यातला छान असं किसून घ्यायचं आहे. आता इथं मी दोन वाटीच्या प्रमाणामध्ये हे जे किस आहे नारळाचं ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. आणि जितका आपण नारळाचं किस घेतलेला आहे त्याच्यापेक्षा मी कमी म्हणजे निम्मे प्रमाणात साखर घेतलेली होती. आता इथं जवळपास मी एक लहान वाटी साखर आणि त्यानंतर अजून थोडीशी साखर घेतली होती आणि याच्या one fourth sorry one third मी इतकं दूध घेतलं होतं, म्हणजे पाऊण कप आपण इथं दूध वापरलेलं आहे. आणि हे मिक्सरमधून आपल्याला छान अशी याची फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं सर्व साहित्य जे आहे ते एकजीव होतं. त्यानंतर मी यात दोन ते तीन चमचे मिल्कमेड टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, पण टाकली तर चव खूप सुंदर अशी होते, भन्नाट अशी चव होते. आणि पुन्हा एकदा आपण हे छान एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊया. आता आपलं जे बॅटर आहे म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. एक कढई घेतलेली आहे जाड बुडाची, त्यात दोन चम्मच तूप टाकलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आपण फिरवून घेतलं होतं नारळ, साखर, दूध आणि मिल्कमेडचं, ते आपल्याला ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कंटिन्यू आपल्याला हा आपला जो हात आहे तो चालवत राहायचा आहे, म्हणजे चम्मच हलवत राहायचा आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे ते कढईला लागणार नाही आणि कलर जो आहे जो ॲज it is राहणार आहे, जास्त कलरमध्ये चेंज होणार नाही. आणि नारळाच्या वडीचा जो कलर आहे तो छान असा ऑफ व्हाईट असा असणार आहे. तर इथं ही जी प्रोसेस आहे ही दहा ते पंधरा मिनिटाची असते. दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला कंटिन्यू तुमचा हात जो आहे तो चालवत राहायचा आहे, म्हणजे हे मिश्रण जे आहे हे स्टीर करत राहायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणजे साखर विरघडते आणि नंतर जे आहे हे मिश्रण जे आहे ते घट्ट होत जातं. तर तुम्ही इथं बघू शकता हळूहळू मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. तर इथं मी एक चम्मच वेलची पावडर टाकून घेत आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपलं जे मिश्रण आहे ते कंटिन्यू आपण हलवत राहायचं आहे.
आणि यात तुम्ही आवडीप्रमाणे खवा किंवा मिल्क पावडरही वापरू शकतात किंवा साईचं दूध किंवा साय वापरू शकतात. साईचं दूध म्हणजे साय वापरू शकतात. तर मी ही त्यातला कुठलाही प्रकार यात वापरला नाही आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला जो आहे मिश्रणाचा गोळा छान एकजीव झालेला आहे आणि पॅन जे आहे ते म्हणजे कढईला मोकळा सुटायला लागला आहे, कढईला चिपकत नाही आहे. तर आपण कड्यांचं जे मिश्रण आहे ते पण काढून घेणार आहोत. आणि हे सर्व करण्या अगोदर मी इथं एका प्लेटमध्ये बटर पेपर ठेवून घेतलं होतं आणि त्याला तूप लावून घेतलं होतं. तर आता आपलं जे मिश्रण आहे त्यातला अर्धा गोळा म्हणजे अर्धा मिश्रण जे आहे मी ते हे प्लेट प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याची वाफ जाईस तर आपल्याला त्याला थंड होऊ द्यायचं आणि त्याला तुपाचं एक भांडं घ्यायचं आहे किंवा वाटीला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. मी इथे फुलपात्र घेतलं आहे आणि त्याच्याने जे मिश्रण आहे ते छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. यातलं अर्धं जे मिश्रण होतं ते मी कढईमध्येच राहू दिलं होतं. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आहे ही सर्व प्रोसेस करताना, नारळाची वडी बनवताना. त्यात मी फूड कलर ॲड केला आहे, त्याच्यानंतर व्हाईट रोज इसेन्स टाकलेला आहे, त्याच्यामुळे फ्लेवर आणि कलर सुंदर येतो. तसेच त्याचा जो इसेन्स आहे म्हणजे सुगंध घरभर पसरतो, इतका सुंदर सुगंधही येतो. तर पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं आपण हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे गोळा तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आणि तो गोळा जे आपण अगोदर ऑफ व्हाईट कलरचं मिश्रण आपण प्लेटमध्ये स्प्रेड करून घेतलं होतं त्याच्यावरच मी हे रेड कलरचं म्हणजे पिंकिश कलरचं असं हे नारळाच्या वडीचं मिश्रण स्प्रेड करून घेत आहे. पुन्हा फुलपात्रेला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि फुलपात्राच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे जे मिश्रण आहे ते छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. एक ते दीड तास मी याला सेट होऊ दिलं आहे. त्यानंतर याच्यावर आपण बदामाची काप किंवा पिस्ता, काजू बदामाची काप टाकून घ्यायचे. आवडी आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकतात. आता मिश्रण थंड झाल्यानंतर मी याला कट्स मारून घेत आहे वडीच्या आकाराचे. शक्यतो तुम्ही स्क्वेअर प्लेटमध्येच करावा म्हणजे त्याचा आकार छान येतो, गोल प्लेटमध्ये परफेक्ट असा आकार येत नाही. तर इथं जे आहे आपले कट्स मारून झालेले आहेत आणि मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली जी नारळाची वडी आहे ती किती परफेक्ट अशी झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर या नारळी पौर्णिमेला तुम्हीसुद्धा एकदा ही नक्की वडी तर नक्की ट्राय करून बघावं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.